पप्पा, तुमच्यासाठी आज काहीतरी लिहिलंय, जे न सांगता समजतात माझ्या मनातली गोष्ट, जे कधी दाखवणार नाहीत पण प्रेम सगळ्यात जास्त करणार. होय, ते माझे बाबाच आहेत, जे माझं विश्व आहेत, ज्यांच्यामुळे माझा जन्म आहे, ज्यांचं बोट पकडून चालायला शिकले मी, ज्यांचं बोलणं ऐकून बोलायला शिकले मी, ज्यांच्यासारखं नेहमी स्वतःला बनवण्याचा प्रयत्न करते मी. होय, ते माझे बाबाच आहेत, जे सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त किमती आहेत. होय, ते माझे बाबाच आहेत. माझ्या नटखट खोड्यांमध्ये माझे साथी, माझ्या वाईट वेळी माझे मित्र आणि वेळ आल्यास माझे गुरुसुद्धा. कसं सांगू बाबा तुम्हाला मी, तुम्ही काय आहात माझ्यासाठी. आईबद्दल सगळेच लिहितात हो, पण त्यात तुमच्याबद्दल जरा लिहायचंच राहून गेलं. आज तुमच्याबद्दल लिहिते ही लेक तुमची लाडकी. आठवतंय ना तुम्हाला पहिल्यांदा मला शाळेत सोडलेलं? मी जोर जोराने रडत होते, पण तुम्ही मात्र तुमचं कर्तव्य पार पाडत होते. तेव्हा वाईट वाटलं हो, पण आत्ता कळते की आज मी जिथं उभा आहे तिथं उभा राहण्याचं तुम्हाला मला पात्र बनवायचं होतं. तुमच्या रागामागचं प्रेम कधी कोणालाच कळालं नाही आणि कदाचित त्यामुळेच तुमच्याबद्दल जरा लिहायचंच राहून गेलं हो. सगळेच दुःखाच्या वेळी रडून मोकळे होतात, पण बाबा तुम्ही कसे काय कठोर मनाने दुःख लपवता? तुमची ही कला अवगत करण्याजोगी आहे, पण ही अवगत करणं जगात कोणालाच जमणार नाही. सगळ्यांच्या मनात बाबा म्हटलं की रागीट, निर्दयी, कठोर असे चारित्र्य उभं होते, पण बाबामधलं प्रेम, माया, ममता कोणीच पाहू शकलं नाही आणि कदाचित त्यामुळेच बाबा तुमच्याबद्दल जरा लिहायचंच राहून गेलं.
My dear friends, this is only for you. सब बदल जाएगा यार बोर्ड एग्जाम के बाद. ना होगा वो पहले जैसा मजाक, ना होगी वो शरारतें. ना होगा वो पहले जैसा मजाक, ना होगी वो शरारतें. एक दिन था जब उस जगह जाना हमें बिल्कुल भी पसंद नहीं था, पर आज उस जगह से लौटने का मन नहीं करता. वो दोस्त जिनके साथ हम स्कूल एक साथ जाते थे, अब सब अपने अपने रास्ते से जाएंगे. अब होगी एक नई ज़िंदगी की शुरुआत, जहाँ सब अजनबियों से होगी मुलाकात. सच है यार, सब बदल जाएगा बोर्ड एग्जाम के बाद.
काय म्हणतील <laughs> लोक, काय म्हणतील या विचारानेच आपण आयुष्यभर आपले हाल करून घेत असतो. पण लोकांचं काय हो, ते आपल्या डोक्यावर अक्षता पाडताना आणि आपल्याला शेवटची अग्नी देतानाच आपल्यासोबत असतात. बाकी वेळेला आपल्या आयुष्यात काय चाललंय याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नसतं. आणि लोकांच्या मापात आपण बसलो नाहीत ना की मग ते आपली मापं काढायला सुरू करतात. आणि हे 100% खरं आहे हा. त्यामुळे आयुष्य तुमचं आहे, ते तुमच्या तत्वाने जगा.
तुमचे निर्णय तुम्ही घ्या, कारण आयुष्याला वन्स मोर नसतो. ऐक ना दादा, तू तुझ्या आयुष्यात जे परफेक्शनच्या नादी लागला आहेस ना, तर यामुळे तू तुझ्या लाईफमधला खूप वेळ वाया घालवलेला आहेस. तू दुसऱ्यांना बघून, त्यांच्या सक्सेसला बघून स्वतःच्या कॅपॅसिटीला हलक्यात घेतोयस. पण एक लक्षात ठेव, जे दुसऱ्यांचं सक्सेस बघून तुला वाटतं ना की मीही तसं परफेक्ट असावं, तर त्यांनाही ते काय एका प्रयत्नात मिळालेलं नसतं. त्यांनीही कुठेतरी शून्यातूनच सुरुवात केलेली आहे. त्यामुळे तू तुझ्याकडे, तुझ्या प्रयत्नांकडे लक्ष दे. आणि तुला माहिती आहे का, आज तुझी लाईफ जगतोयस ना, ती सुद्धा कोणाचं तरी स्वप्न असेल. त्यामुळे don't underestimate yourself. आणि मान्य आहे की तुला कमी पगाराची नोकरी आहे, पण तू सुरुवात तर कर. तू कुठून तरी तुझी एक शून्यातून सुरुवात तर कर, तेव्हा कुठे तुला त्या शिखरावर पोहोचता येईल ना. And always remember that no one is perfect in this world.
हार जीत ही लपंडाव रे जिद्द.